नमस्ते विद्यार्थी मित्रो, आपण गेल्या प्रकरणामध्ये भारताचा स्थान आणि विस्तार या संदर्भातली माहिती पाहिली. आता आपण तिसऱ्या प्रकरणामध्ये भारताची प्राकृतिक रचना व जलप्रणाली या दोन गोष्टींचा अभ्यास आपण या ठिकाणी इथं करणार आहे. धड्याच्या सुरुवातीलाच पान नंबर 14 वरती तुम्हाला भारताचा प्राकृतिक नकाशा दिलेला आहे, म्हणजे नैसर्गिक रचनेचा. आणि त्या नैसर्गिक रचनेच्या प्राकृतिक रचनेच्या भारताच्या नकाशाचं वाचन आपल्याला काय करायचं आहे, या नकाशाच्या खाली दिलेले जे प्रश्न आहेत, दोन इथं दोन दिलेले आहेत, इथं दोन दिलेले आहेत, 4 आणि पलीकडल्या पानावरती दिलेले आहेत 5, अशा 9 प्रश्नांचा अभ्यास आपल्याला काय करायचा आहे, या नकाशाच्या साहाय्यानं करायचा आहे. नकाशाचं वाचन आपल्याला या ठिकाणी इथं करायचं आहे. नकाशाचं वाचन करत असताना नकाशाच्या शेजारी दिलेली ही जी सूची आहे, या सूचीमध्ये आपल्याला काय केलेलं आहे की रंगानुसार उंची दाखवलेली आहे मीटरमध्ये. आणि आपल्याला असं दिसून येईल की सर्वात वरती 8000 मीटर उंचीचा प्रदेश सांगितलेला आहे आणि जो काळपट रंगानं दाखवलेला आहे. मग या पद्धतीनं वेगवेगळे रंग उंची दर्शवतात मीटरमध्ये त्या त्या प्रदेशाची. आता जसं पहिला प्रश्न इथं आपल्याला सांगितलेला आहे, इथं सांगितलेलंच आहे की आकृती 3.1च्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. म्हणजे आपल्याला इथं काय करायचं आहे, नकाशाचं वाचन करायचं आहे आणि प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. आता यामध्ये पहिला प्रश्न सांगितलेला आहे बघा, भारतातील 6000 मीटरपेक्षा जास्त उंची असलेला भाग कोणत्या दिशेस आहे असा प्रश्न आहे. आता 6000 मीटरपेक्षा जास्त उंचीचा भाग म्हणजे कोणता, तर सूचीमध्ये पाहायचं. मग 6000 साठी आपल्याला इथं गडद त्या ठिकाणी तांबूस रंग इथं दाखवलेला आहे. मग असा रंग आपल्याला नकाशामध्ये कुठं दिसतोय, गडद तांबूस रंग, तो आपल्याला असं दिसून येईल की भारताच्या या भागामध्ये इथं जम्मू काश्मीरचा भाग आहे, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि इकडं भारताचा पूर्वेकडला अरुणाचल प्रदेश, मिझोरम, नागालँड, मणिपूर, इथं हा पूर्वेकडचा भाग आपल्याला दाखवलेला आहे. तर हा 6000 साठी गडद तांबूस रंग आपल्याला दाखवलेला आहे. आणि हा रंग आपण जर दिशेचा विचार केला, तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओ क्लिपमध्ये दिशा सांगितलेल्या आहेत कशा पद्धतीनं दर्शवायच्या, त्या पद्धतीनं मी इथं कृती करतोय. समजा मी भारताच्या नकाशाचे असे हे समान 4 भाग केले, असे 4 भाग केले, तर आपण हा 6000 मीटरपेक्षा जास्त उंचीचा प्रदेश कोणत्या दिशेचा आहे असं सांगू शकतो. तर आपल्याला असं दिसून येईल की गडद तांबूस रंग जो आहे तो हा आपल्याला उत्तर दिशेला, इकडं उत्तर दिशा आहे, ह्या उत्तर दिशेला हा भाग असलेला आपल्याला दिसून येतोय. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येईल, भारतातील 6000 मीटरपेक्षा जास्त उंचीचा असलेला प्रदेश भाग कोणत्या दिशेस आहे, तर उत्तर दिशेस आहे. या पद्धतीने काय करायचंय आपल्याला त्याचं उत्तर लिहायचंय. तुम्ही काय करायचं, हे प्रश्न आणि त्या प्रश्नाचं उत्तर वहीमध्ये लिहून मला सेंड करायचंय. त्यानंतर दुसरा प्रश्न सांगितलेला आहे पहा, द्वीपकल्पावरील दक्षिण वाहिनी नदी शोधा. आता द्वीपकल्प कोणता आहे, तर हा भारताचा दक्षिणेकडचा भाग जिथून भारताची समुद्र किनारपट्टी सुरू होते, हा किनारपट्टीचा भाग जो आहे जिथून सुरू होतो तो असणारा भाग म्हणजे भारतीय द्वीपकल्पाचा हा भाग आहे. म्हणजे त्याच्यातली दक्षिण वाहिनी नदी शोधा म्हणलेला आहे. मग त्यामध्ये जर आपण बारकाईने निरीक्षण केलं तर आपल्याला दक्षिण वाहिनी नद्या इथं दिसतील बघा. तर इथं आपल्याला पैनगंगा नदी दिसते इथं असणारी, त्याचबरोबर वैनगंगा नदी इथं या ठिकाणी दिसते. या भागामध्ये वैनगंगा नदी दिसते आलेली अशी वैनगंगा नदी. वर्धा नदी आपल्याला इथं दिसते. या नद्या आहेत आणि ती नदी कोणत्या नदीच्या खोऱ्यात येते पुढचा प्रश्न त्यात उपप्रश्न विचारला. म्हणजे या ज्या वैनगंगा किंवा वर्धा या नद्या पुढे जाऊन कोणत्या नद्यांना मिळतात हे विचारलेलं आहे. तर आपल्याला या नकाशाचं निरीक्षण केल्यास असं दिसून येईल की ही वैनगंगा नदी, वर्धा नदी पुढे जाऊन गोदावरी नदीला त्या ठिकाणी जाऊन मिळते. म्हणजे गोदावरी नदीच्या खोऱ्यामध्ये या नद्या येतात म्हणायचं. मग तसं त्याचं उत्तर इथं आपण लिहू शकतो की दक्षिण वाहिनी नद्या कोणत्या आहेत तर वर्धा, वैनगंगा या नद्या आहेत. आणि कोणत्या नदीच्या खोऱ्यात येतात तर गोदावरी नदीच्या खोऱ्यामध्ये या ज्या नद्या आहेत त्या येतात म्हणायचं. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे, गडद हिरव्या रंगाने दाखवलेला उत्तरेकडील भूमीचा उतार कोणत्या दिशेस आहे. आता इथं गडद हिरवा रंग आहे, सर्वात गडद हिरवा रंग आपल्याला दिसतोय. या गडद हिरव्या रंगाने दाखवलेला जो भाग आहे त्याचा उतार कोणत्या दिशेस आहे विचारलेला आहे. आता उतार म्हणल्यानंतर कसा आपण शोधायचा उतार, तर या भागामधून वाहणाऱ्या ज्या नद्या आहेत, तुम्हाला बारकाईनं निरीक्षण केल्यास तिथं नद्या दिसतील, गंगा आणि गंगा नदीच्या उपनद्या. या इथं गंगा नदी अशी वाहत गेलेली आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर तिच्या उपनद्या अनेक आपल्याला या दिशेने इकडं वाहतेल्या दिसून येतील. मग या नद्या आपल्याला इकडं पूर्व दिशेला, पूर्व दक्षिण दिशेला वाहतेल्या दिसतात. त्यामुळे या गडद हिरव्या रंगाने दाखवलेल्या उत्तरेकडील भूमीचा उतार हा पूर्व दक्षिण दिशेस आहे म्हणायचा, पूर्व दक्षिण. या पद्धतीनं या नद्यांचा या उत्तरेकडील हिरव्या रंगाने दाखवलेल्या भूमीचा उतार जो आहे तो पूर्व दक्षिण दिशेला आहे असं आपण त्या ठिकाणी या नद्यांच्या उतारावरून सांगू शकतो. त्यानंतर चौथा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे बघा, अरवली पर्वत ते छोटा नागपूर पठारादरम्यान पुढे प्रश्न तुम्हाला सांगितलेला आहे बघा, असलेल्या पठारांची यादी करा. मग आपल्याला काय करायचं आहे की इथं अरवली पर्वत आपल्याला राजस्थानमध्ये दिसतोय, अरवली पर्वत. या अरवली पर्वत ते छोटा नागपूर पठार, इथं छोटा नागपूर पठार हा भाग आहे, छोटा नागपूर पठार हा अरवली पर्वत. ह्या दोन्ही नैसर्गिक रचनांच्या मध्ये असणारी पठारं कोणकोणती आहेत असा प्रश्न आपल्याला इथं विचारलेला आहे. तर आपल्याला इथं बारकाई निरीक्षण केलं तर दिसून येईल की अरवली पर्वताच्या पायथ्याशी मेवाड पठार आहे, त्याच्यानंतर इथं माळव्याचे पठार आहे, बुंदेलखंड पठार आहे, बागेलखंड पठार आहे. अशी या ठिकाणी अरवली पर्वत ते छोटा नागपूर पठार यांच्या दरम्यान असणारी ही पठार आहेत म्हणायचे, असं या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न तुम्हाला इथं विचारलेला आहे पहा की पूर्व घाटातील शिखराचे नाव सांगा. पूर्व घाटातील शिखराचे नाव सांगा असा प्रश्न विचारलेला आहे. आता पूर्व घाट म्हणजे कोणता म्हणायचा, तर भारताच्या ह्या पूर्वेला असणारा इथं असणारा हा पूर्व घाट, इथं लिहिलेलं तुम्हाला दिसून येईल पूर्व घाट म्हणून, हा पूर्व घाट आहे असा पसरलेला. या सर्व प्राकृतिक रचनांची ओळख मी पुढच्या व्हिडिओ क्लिपमध्ये तुम्हाला देणारच आहे करून. तर या पूर्व घाटामध्ये असणारी शिखरं कोणते आहेत, तर इथं आपल्याला पूर्वेला जर पाहिलं तर लक्षात येईल की या ठिकाणी इथं महेंद्रगिरी हे आपल्याला शिखर असलेलं दिसून येते बघा, 690 मीटर उंचीचं आहे महेंद्रगिरी शिखर या ठिकाणी इथं असलेलं आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर इथं वरती मलयगिरी नावाचं शिखर आहे बघा, 1187 मीटर उंचीचं मलयगिरी. हे महेंद्रगिरी मलयगिरी हे पूर्व घाटातील शिखरांची नावे आहेत म्हणायची, महेंद्रगिरी आणि मलयगिरी इथं तुम्हाला दिसतील. त्यानंतर पुढचा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे बघा की ब्रह्मपुत्रेच्या, पुढचा प्रश्न आहे ब्रह्मपुत्रेच्या सखल मैदानी प्रदेशाची सीमा कोणत्या पर्वतीय भागांनी अंकित आहे? ब्रह्मपुत्रेच्या सखल मैदानी प्रदेशाची सीमा कोणत्या पर्वतीय भागांनी अंकित केलेली आहे? याचा अर्थ काय की ही जी ब्रह्मपुत्रा नदी आहे इथून वाहणारी, ज्याला चीनमध्ये सांगपो म्हणतात, सांगपो अरुणाचल प्रदेशमध्ये आल्यानंतर याच नदीला दिहांग म्हणतात. इथं लिहिलेलं तुम्हाला दिसून येईल, इथं मी पेन ठेवलेला आहे या ठिकाणी दिहांग असं या ठिकाणी अरुणाचल प्रदेशमध्ये म्हणतात, चीनमध्ये याच नदीला सांगपो म्हणतात आणि पुन्हा अरुणाचल प्रदेशमधून पुढे प्रवेश केल्यानंतर या नदीला ब्रह्मपुत्रा म्हणतात. इथं ब्रह्मपुत्रा नदी असलेली दिसून येईल. ही ब्रह्मपुत्रा जी नदी आहे ह्या ब्रह्मपुत्रा नदीचा असणारा हा मैदानी प्रदेश आहे म्हणायचा, आसाम राज्यामध्ये पसरलेला हा असणारा आसाम राज्यातला मैदानी प्रदेश. ह्या मैदानी प्रदेशाचा भाग प्रदेशाच्या आजूबाजूला कोणकोणते पर्वतीय प्रदेश आहेत असा भाग तुम्हाला इथं विचारलेला आहे म्हणायचं. मग आपल्याला दिसून येईल की आसामच्या मैदानी प्रदेशाच्या आजूबाजूला इथं दाफला टेकड्या, नागा टेकड्या, त्याचबरोबर खासी जैतिया टेकड्या अशा टेकड्या आपल्याला इथं आजूबाजूला असलेल्या दिसून येतील. त्यानंतर पुढचा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे पहा इथं निलगिरी पर्वताचे सापेक्ष स्थान सांगा. इथं निलगिरी पर्वत आहे दक्षिणेला. निलगिरी पर्वताचं सापेक्ष स्थान काय आहे? भारतीय द्वीप द्वीपकल्पाच्या दक्षिणेला पूर्व आणि पश्चिम घाटाच्या विलगीकरणाच्या प्रदेशात हा निलगिरी पर्वत आहे म्हणायचा. पूर्व आणि पश्चिम घाटाच्या विलगीकरणाच्या प्रदेशात, विलगीकरणाच्या प्रदेशात याचा अर्थ एकत्रित जिथे येतात हे प्रदेश, तो भाग म्हणजे विलगीकरणाचा प्रदेश. या ठिकाणी काय आहे की हा निलगिरी पर्वत आहे. त्याच्या पुढे प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे, सह्याद्री पर्वताची उंची कोणत्या दिशेने वाढत जाते? हा सह्याद्री पर्वत इथं आपल्याला दिसतोय भारताच्या पश्चिमेला. या सह्याद्री पर्वताची उंची दक्षिण दिशेला त्या ठिकाणी वाढत जाते. उत्तरेला त्याची उंची कमी कमी होत जाते आणि दक्षिण दिशेला सह्याद्री पर्वताची उंची जी आहे ती वाढत जाते. त्याच्या पुढचा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे की विंध्य पर्वत कोणत्या नदी खोऱ्यांचा जलविभाजक आहे? इथं आपल्याला विंध्य पर्वत दिसतोय. या विंध्य पर्वताच्या दक्षिणेला इथं आपल्याला लहान अशी नर्मदा नदी गेलेली दिसते. म्हणजे इथं नर्मदा नदीचा एक खोरा आहे आणि विंध्य पर्वताच्या उत्तरेला म्हणजे पलीकडे इथं आपल्याला मही नदी गेलेली दिसते. त्याचबरोबर इथून गंगा नदीला मिळणाऱ्या अनेक उपनद्या दिसतात. बेटवा, सिंध, चंबळ अशा अनेक नद्या दिसतात. या नद्या आणि नर्मदा नदी यांचा जलविभाजक हा विंध्य पर्वत आहे म्हणायचा. या पद्धतीनं भारताच्या या नकाशाच्या खाली एक 9 प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत, ज्याचं वाचन मी आता इथं थोडक्यात केलेलं आहे. भारताचे असणारे हे जे प्राकृतिक विभाग आहेत, हिमालय, त्याच्यानंतर हिरव्या रंगानं दाखवलेला मैदानी प्रदेश असेल, पिवळ्या रंगानं दाखवलेला पठारी प्रदेश असेल, किनारपट्टी, भारतीय बेटं यांची ओळख आपण पुढच्या व्हिडिओ क्लिपमध्ये नकाशाच्या साहाय्यानं तुम्हाला करून देणारच आहे. तर या व्हिडिओ क्लिपच्या साहाय्यानं तुम्ही काय करायचं आहे, ती ऐकून भारताच्या नकाशाचं निरीक्षण करून या 9 प्रश्नांची उत्तरं, प्रश्न आणि त्याचं उत्तर वहीमध्ये काय करायचे आहेत, लिहायचे आहेत आणि मला सेंड करायचे आहेत. धन्यवाद.